त्याच्यात घोटाळा केलात कोविडची जी सेंटर्स असतील त्याच्यात घोटाळा केलात हा त्याच्यावर टेंडरचा तुम्हाला अभ्यास त्या ठिकाणी नीट आहे आणि त्याच्यामुळे आता तुम्ही धारावीच्या टेंडरचा सखोल अभ्यास केला असेल परंतु अजून त्या ठिकाणी अभ्यास झाल्यानंतर त्यांच्याकडे आदानी अजून पोचले नसतील किंवा पोचले असतील तर पुरेसं त्यांचं समाधान झालं नसेल त्यासाठी हा अठ्ठास उद्धव ठाकरेंचा आहे मुस्लिम मतदार कृषी मत आहेत केलं नाही याचा अर्थ त्यांनी कुठली लाईन घेतली हे स्पष्ट होत पर हिंदुत्ववादी जनता त्यांचा हा माज विधानसभेला उतरवल्याशिवाय राहणार नाही श्याम माधव असतील अनिल देशमुख असतील उद्धव ठाकरे असतील किंवा जरा पाटील असतील सातुत्यानं देवेंद्र फडणवीसांवरती विचार करताय कुठेतरी या हे बघा फळं येणाऱ्या झाडावरच लोक दगड मारत असतात वांजोट्या झाडावर कोणी दगड मारत नसतं आता जे कोण वांजोटे असतील त्यांच्यावर ना दगड मारत कोण टीका करत त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्रातले सर्वाधिक लोकप्रिय नेते आहेत कामाचा आवाका वकूप त्यांचा प्रचंड आहे महाराष्ट्राचे सर्वे सर्वा त्रिकालाबाधित आम्ही नेते आहोत असं ज्यांना वाटत होतं त्यांना त्या ठिकाणी जागेवर बसवण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलं महाराष्ट्रातले जे जे नेते प्रस्थापित आहेत त्यांना त्यांच्या जागा दाखवत सर्वसामान्यांसाठी काम केलं आणि म्हणून राज्यामध्ये लोकप्रियता त्यांच्या बाजूनी आहे आणि त्यातनाच या ठिकाणी वैफल्यातना हदबलतेनं किंबवना देवेंद्रजींचा मत्सर म्हणून अशा प्रकारची संपवण्याची उकडून टाकण्याची भाषा सर्व लोक करतायत परंतु जेवढं देवेंद्रजींवर बोलाल जेवढं देवेंद्रजींवर दगड माराल जेवढं देवेंद्रजींना त्या ठिकाणी उकडून टाकणार संपून टाकणार तू तरी राशील नाही तर मी तरी राहील अशा प्रकारची भाषा कराल तेवढी त्यांना सहानुभूती मिळेल आणि महाराष्ट्रातील ते जनता त्यांना प्रचंड अशा प्रकारचं पाठबळ उभं करेल हे येणारा काळ दाखवून देईल अनिल देशमुखांच्या खुलाचा दाखला देत उद्धव ठाकरेंनी आरोप केलाय की देवेंद्र फडणवीस यांनी आदित्यला आणि मला अडकवण्याचा डाव रचला होता त्यामुळे आमच्यावर जर कोणी हात उचलला तर आम्ही त्यांचे हात उचलून टेकूया या सगळ्या गोष्टीतून उद्धव ठाकरेंनी एवढं गंभीर वक्तव्य केलेलं आहे कारण देवेंद्र फडणवीस यांनी आयबरोबर डाव रचला थेट आरोप उद्धव ठाकरेंनी हात उकडून फेकून देऊ अशा प्रकारचं वक्तव्य केलंय परंतु उद्धव ठाकरेंनी कोणाचा हात उकडून फेकून दिलेला मला माहीत नाही उलट आमच्यासारखे शिवसैनिक होते जे बाळासाहेबांच्या आदेशावर त्या ठिकाणी संघर्ष करत होते लफडी करत होते त्या ठिकाणचे राडे करत होते लोकहितासाठी हे फक्त तोंडाची वाब आहेत यांनी कोणाला त्या ठिकाणी असे एक छोटा खडाही मारलेला नाही केवळ बोलाची कडी बोलाचा भात तोंडाच्या वाफा फक्त त्या ठिकाणी उद्धव ठाकरे घालवू शकतात आणि तेच त्या ठिकाणी आहेत दुसरं काय विचारलं अनिल देशमुख अनिल देशमुख यांच्या संदर्भात उद्धव ठाकरे दोन अडीच वर्ष मुख्यमंत्री असताना देवेंद्रजी असतील गिरीश महाजन असेल मी असेल भाजपच्या नेत्यांना त्या ठिकाणी जेलमध्ये टाकण्यासाठी काय कांड रचलं होतं मुंबईच्या पोलीस आयुक्तांना हाताशी धरून आपण काय करत होता तेव्हा हे महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे आणि विरोधी पक्ष नेते असताना देवेंद्रजी तुम्हाला पुरून उरले पुरून उरले म्हणजे तुमच्या सरकारवरना तुम्हाला खाली खेचलंच आणि नवीन सरकार त्या ठिकाणी त्यांनी बनवलं त्याच्यामुळे तू तरी राहशील की मी तरी राहीन हे कृतीतनं देवेंद्रजींनी दाखवून दिलंय की ते विरोधी पक्षनेते होते तेव्हाही ते राहिले तुम्हाला सत्तेवर खाली खेचून सरकार बनवून ते राहिले तुम्ही कुठे राहिलात तुम्ही फक्त बोलत राहिलात धन्यवाद तर प्रवीण दरेकर यांची पत्रकार परिषद सुरू होती भाजप धमक्यांना भी घालत नाही असं आता प्रवीण दरेकर म्हणतायत आणि उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्राच्या परंपरेला न शोभणारं वक्तव्य केल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलंय तर देवेंद्रजी तुम्हाला पुरून उरतील उद्धव ठाकरे स्वतः गुणमित बोलतात असं सुद्धा प्रवीण दरेकर यांच्याकडून म्हणण्यात आलेलं आहे